आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय जनता पार्टीचे नेते परभणीचे भूमिपुत्र श्रीधर ठोंबरे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. चर्मकार महासंघाच्या माध्यमातून चर्मकार समाजाच्या अनेक प्रश्नांचा सोडवण्यासाठी सातत्याने काम करणारे, तसेच वंचित, शोषित, मागासवर्गीय आणि सर्व समाजाच्या उन्नतीसाठी अहोरात्र काम करणारे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि मानवत तालुक्यातील कोलागावचे रहिवासी असणारे श्रीधरजी ठोंबरे आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक परभणीतून लढवणार असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. परभणी जिल्ह्याचा ग्रामीण भागात विकास व्हावा व मी ज्या गावात माझा जन्म झाला त्या गावाचा सर्वांगीण विकास होऊन मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढण्याचा माझा मानस आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि परिसरातील सर्व जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी रा- माझी राजकीय कारकीर्द सुरू केली. माझ्या गावाचा विकास करण्यासाठी या जिल्हा परिषद निवडणुकीत मी उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, असे ते यावेळेस म्हणाले.
आपण आताच म्हणालात की बाबा युती झालेली आहे, त्यामुळे ती जागा शिंदे गटाला गेलेली आणि भाजपला अं, भाजपकडून तुम्ही उमेदवार असल्यामुळे तुम्हाला तुमची उमेदवारी नाकारली गेलेली आहे.
हा. हो हो बरोबर आहे, बरोबर आहे.
पण भविष्यात तुम्ही इच्छुक आहात का?
या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्याचा मी भूमिपुत्र असून कोलागावचा रहिवासी आहे. मा- मानवत शहरातील व कोला परभणी जिल्ह्यातील ज्या अनेक समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत या परभणी जिल्ह्यात सध्या ती सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असून भारतीय जनता पार्टीचे आमच्या नेत्या व पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्यामधून अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न चालू असून आता ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या मेघना दिदीला दिल्या असल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्हा परिषदच्या लढवण्यासाठी मी कटिबद्ध असून जो बी निर्णय पक्षाने दिला त्या पक्षाचा मी आदर्श करून जिल्हा परिषदेसाठी सामोरं जाण्यास तयार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ परभणी जिल्ह्यामध्ये फुलवण्याचा विचार आहे.
दोन कोटी रुपयांची कामं तुम्ही इथं आणलेली आहेत, कशा पद्धतीने म्हणजे हा निधी कसा तुम्ही हे करणार, वितरित करणार आहात?
या परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या गावचा विकास करण्यासाठी आ, ग्रामदेवस्थ कोला येसवाडी कोला येसवाडी या ठिकाणी आ, लाखो भाविक दर्शनासाठी येत येतात आणि दर्शनाचे दर्शन घेऊन त्यांना अ, हनुमान मंदिर, मोठं मंदिर असून कोल्यामध्ये आणि ते भाविक मोठ्या प्रमाणे दर्शन येत असल्यामुळे त्यांच्या असुविधा अस- आहेत आणि त्या सुविधा पूर्ण करण्यासाठी आपण विकास करण्यासाठी शौचालयाची समस्या असो, गार्डनची सुविधा असो, रस्त्याचा विकास असो, या दृष्टीने मी पालकमंत्री, अ, आमचे पर्यटन मंत्री मंगळत लोढाजी, गिरीश महाजनजी व तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याशी अ, पत्रव्यवहार करून ते कामे आता जिल्हा परिषद पंचायतीकडे वर करण्यात आहेत. लवकरच या गावचा विकास करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे जाईल.